सो हे तर झालं की आधी कोड डिप्लॉयमेंटची प्रोसेस कशी व्हायची, त्याच्यानंतर क्लाउड आल्यानंतर तो प्रॉब्लेम स्टेटमेंट कसा सॉल्व्ह झाला आणि त्या क्लाउडमधले जे अजून प्रॉब्लेम स्टेटमेंट होते ते Terraformने कसे सॉल्व्ह होतात. मग आता क्वेश्चन आहे की आपण Terraform नक्की का वापरायला हवा. Terraform use करण्याचं मेन रिझन म्हणजे जेवढे पण आजकालचे क्लाउड प्रोव्हायडर्स अवेलेबल आहेत, फॉर एक्झाम्पल AWS असू दे, Azure असू दे, Google Cloud Platform असू दे किंवा Oracle, हे जेवढे पण क्लाउड प्रोव्हायडर्स अवेलेबल आहेत ह्या सगळ्या क्लाउड प्रोव्हायडरसोबतची कॉम्पॅटेबिलिटी Terraformची खूप चांगली आहे. म्हणजेच काय की ह्या कोणत्याही क्लाउड एन्व्हायरमेंटवरती जर तुम्हाला हार्डवेअर प्रोव्हिजन किंवा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हिजन करायचं असेल तर Terraform use करून तुम्ही इझिली करू शकता. आणि हेच करण्यासाठी Terraformची स्वतःची एक कॉन्फिगरेशन लँग्वेज आहे जिला आपण बोलतो HashiCorp Configuration Language. आणि ही HashiCorp Configuration Language एक स्ट्रेट फॉरवर्ड लँग्वेज आहे ज्याच्यामध्ये आपण आपल्याला जेवढे पण रिसोर्सेस पाहिजेत किंवा जे पण इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड ज्या पण गोष्टी हव्यात त्या आपण डिफाईन करतो. फॉर एक्झाम्पल इकडे तुम्ही बघाल की मला जर एक EC2 instance create करायचा असेल तर त्या EC2 instance related जी पण कॉन्फिगरेशन आहे ती कॉन्फिगरेशन मी ह्या कॉन्फिगरेशन फाईलमध्ये डिफाईन करेन आणि काही कमांड्स रन करून मी इमिडिएटली एक नवीन सर्व्हर AWSमध्ये किंवा कोणत्याही क्लाउड एन्व्हायरमेंटमध्ये क्रिएट करू शकतो. आता ही कॉन्फिगरेशन फाईल यूज करून आपण AWSमध्ये सर्व्हर कसा क्रिएट करू शकतो त्याचा एक छोटासा डेमो बघूया. सो ह्या कॉन्फिगरेशन फाईलमध्ये मी डिफाईन केलं आहे की माझा एक सर्व्हर क्रिएट झाला पाहिजे with this name my demo server आणि ह्या T3 micro ह्या कॉन्फिगरेशनचा एक सर्व्हर क्रिएट झाला पाहिजे आणि त्याला एक माय की पेअर ही की पेअर यूज झाली पाहिजे. सो Terraformची पहिली कमांड जी आहे ती Terraform init म्हणून आहे. ही कमांड रन केल्यानंतर आपण ही कॉन्फिगरेशन फाईल इनिशियलाइज करतो. त्याच्यानंतर एक आहे प्लॅन कमांड. आता ही Terraform plan command काय करते की एक ब्लूप्रिंट तुम्हाला शो करते की जी पण कॉन्फिगरेशन फाईल तुम्ही लिहिलेली आहे त्या कॉन्फिगरेशन फाईलमुळे पुढे काय काय होणार आहे ह्या सगळ्या गोष्टींचा एक प्रिव्ह्यू तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर एक मेन जी कमांड आहे ती Terraform apply. ही कमांड ज्यावेळेस आपण रन करतो त्यावेळेस इमिडिएटली आपला एक नवीन इन्स्टन्स AWSमध्ये क्रिएट होईल. सो ही कॉन्फिगरेशन फाईल कशी लिहायची, ह्या कॉन्फिगरेशन फाईलमध्ये रिसोर्सेस कसे ॲड करायचे आणि ह्या कमांड काय काय करतात ह्या सगळ्या गोष्टींचं डिस्क्रिप्शन आपण पुढच्या लेक्चर्समध्ये बघणार आहोत. आता तुम्ही इकडे बघाल की ही अप्लाय कमांड सक्सेसफुली रन झालेली आहे आणि जर मी आता माझ्या AWSमध्ये लॉग इन करून बघितलं तर तुम्हाला दिसेल की एक नवीन EC2 instance माझा क्रिएट झालेला असेल. जर Terraform फाईलमधला जर मी रिजन चेक केला तर it is AP South 1, म्हणजेच तो मुंबई रिजनमध्ये क्रिएट झालेला आहे. तर इकडून मी मुंबई रिजनवरती स्विच करेन. मुंबई रिजनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेल की माय डेमो सर्व्हर नावाचा एक नवीन सर्व्हर क्रिएट झालेला आहे. आता हाच क्रिएट केलेला सर्व्हर जर मला डिलीट करायचा असेल युजिंग Terraform, so त्याच्यासाठी पण आपल्याकडे कमांड आहे Terraform destroy. So ही कमांड रन केल्यानंतर अगेन इमिडिएटली जो पण सर्व्हर आपण आधी क्रिएट केलेला किंवा जे पण इन्फ्रास्ट्रक्चर आपण आधी क्रिएट केलेलं ते इमिडिएटली डिलीट पण होऊन जातो.
So this is the power of Terraform की within couple of minutes using the configuration file तुम्ही एक नवीन सर्व्हर क्रिएट करू शकता आणि तो सर्व्हर तुम्ही डिलीट देखील करू शकता. आता हे फक्त सर्व्हरसाठीच यूज होतं का? तर नाही. जेवढे पण इन्फ्रास्ट्रक्चर AWSमध्ये अवेलेबल आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण Terraformने क्रिएट करू शकतो, डिस्ट्रॉय करू शकतो आणि ते पण using a configuration file. So this is the power of Terraform, ज्याने आपण कोणताही इन्फ्रास्ट्रक्चर AWS किंवा कोणत्याही क्लाउड एन्व्हायरमेंटमध्ये इझिली क्रिएट करू शकतो. जेव्हा पाहिजे तेव्हा तो इन्फ्रास्ट्रक्चर कम्प्लिटली डिलीट पण करू शकतो. So if I go back now to AWS, इकडे हा रनिंग मोडमध्ये होता आणि जर मी याला रिफ्रेश केला तर you would see की हा टर्मिनेटेड मोडमध्ये गेलेला आहे. That means हा सर्व्हर माझा डिलीट झालेला आहे. सो I hope की Terraform म्हणजे नक्की काय, Terraform कोणता प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आणि Terraform काय यूज करायला पाहिजे हे आता तुम्हाला समजलं असेल. याच्या पुढच्या लेक्चर्समध्ये आपण Terraformमध्ये थोडं अजून डीप डाईव्ह करणार आहोत. ही कॉन्फिगरेशन फाईल कशी लिहायची किंवा हे प्रोव्हायडर्स काय असतात आणि ही कॉन्फिगरेशन फाईल लिहिताना कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या लेक्चर्समध्ये बघणार आहोत. सो I hope की Terraform म्हणजे नक्की काय आता तुम्हाला क्लिअर झालं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर make sure you are subscribing to the channel as well. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये फीडबॅक देऊन नक्की कळवा. So this was it from my side. I will see you in the next one.